नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना नाचणीच्या पिठापासून बनली जाणारी आहे ना पुरी दाखवणार आहे, याची रेसिपी दाखवणार आहे. नेहमीच आहे ना म्हणजे नाचणीची भाकरी खाऊन असा कंटाळा येतो आणि असं नाचणीच्या पिठाचा थोडंसं भाकरीचं असं आहे ना कडवसपणा लागतो, म्हणजे तेच तेच खाऊन म्हणजे मुलं पण आणि मोठी माणसं पण कंटाळतात. तर आज नवीन पदार्थ म्हणजे नाचणीच्या पिठापासून आहे ना मी पुरी बनवणार आहे. हेल्दी पण आणि सगळेच मुलं पण खातील आणि मोठी माणसं पण खातील. तर चला तर मग बघूया आपण नाचणीच्या पिठापासून बनली जाणारी पुरी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. नाचणीच्या पुरीसाठी लागणारं साहित्य, सर्वप्रथम मी एक वाटी आहे ना नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी आहे ना बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे आहे ना मी दही घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आलं, लसूण आणि मिरची हे आहे ना म्हणजे असं जाडसरच आहे, एकदम पेस्ट पण नाही आहे, जाडसरही करून घेतलेलं आहे बारीक. आणि हे जिरं पण पावडर नाही आहे, असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे धने पण जाडसरच वाटून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि हे पाणी आवश्यकतेनुसार. सर्वप्रथम हे ना नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, नंतर हा बारीक रवा घेतलेला आहे आणि हे गव्हाचं पीठ एक वाटी आणि हे त्याच्यामध्ये दही ॲड करायचं आणि हे ना चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आहे ना आता मी आलं, लसूण आणि मिरची घालणार आहे, जिरं आणि धन्याची पावडर जाडसर, आणि चांगल्या प्रकारे ना मळून घ्यायचं थोडं पीठ आणि आवश्यकतेनुसार आहे ना पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. चांगलं मिश्रण आहे ना मिक्स चांगलं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मी याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ घालते आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि आहे ना घट्टच मळायचं पीठ.
चांगल्या प्रकारे आहे ना मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी करून आहे ना टाकायचं आणि हे पीठ आहे ना मळून घ्यायचं. हे अशा प्रकारे आहे ना आपण मळून घ्यायचं पीठ. जरा घट्टच पाहिजे गोळा. हे बघा, चांगल्या प्रकारे आहे ना मी मळून घेते. हे बघा, हे आपलं आहे ना छान प्रकारे आहे ना पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, आता मी आहे ना थोड्या वेळासाठी आहे ना तसंच ठेवून देणार आहे 5 मिनटासाठी. तोपर्यंत मी आहे ना कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. आता मी आहे ना एवढं आहे ना पुरी बनवण्यासाठी पिठाचा गोळा घेतलेला आहे. ते लाटण्यासाठी आहे ना मी आता तांदळाचं पीठ वापरणार आहे आणि लाटून घेणार आहे. जेवढी आपल्याला मोठी पाहिजे ना त्यानुसार लाटून घ्यायची. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना मी लाटून घेतलेले आहे. बघा, मी छोट्या साईजमध्ये म्हणजे मीडियम साईजमध्येच लाटलेले आहे. तुम्ही जेवढी मोठी पाहिजे ना त्यानुसार तुम्ही लाटू शकता. तसेच मी आता आहे ना लाटून घेणार आहे. जेवढा पाहिजे गोळा ना त्यानुसार आपण घ्यायचा. जेवढा आपल्याला मोठी पाहिजे पुरी त्यानुसार आहे ना आपल्या पिठाचा गोळा घ्यायचा. तांदळाच्या पिठामध्ये लावायचं. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना लाटून घ्यायचं. तांदळाचं पीठ लावलं ना की ही ना पुरी खाली पोलपाटाला ना चिकटणार नाही, चांगल्या प्रकारे आहे ना लाटली जाईल. त्यामुळे ना तांदळाचं पीठ वापरायचं. हे बघा, ही अशा प्रकारे आहे ना माझी दुसरी पण पुरी लाटून झालेली आहे. अशा प्रकारे मी ना सगळ्याच पुऱ्या लाटून घेणार आहे. तर मी कढई आहे ना गॅसवर ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तेल तापलं की नाही चेक करते. तेल चांगल्या प्रकारे आहे ना तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी ही पुरी टाकते. हे बघा, छान प्रकारे आपली आहे ना पुरी फुगलेली आहे.
तर मी याला काढून घेते एका प्लेटमध्ये. तशाच प्रकारे ना मी दुसऱ्या पण तळून घेते. अशा प्रकारे आहेत ना ह्या आपल्या आहेत ना नाचणीच्या पिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या आहेत ना आपण सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर वगैरे खाऊ शकतो. तर मी इथे आहे ना सॉसबरोबर खाणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे आहे ना नाचणीची पुरी करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल नाचणीच्या पिठाची पुरी, तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.